नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमीमध्ये मी आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण मराठी व्याकरणातील शब्द प्रकार बघणार आहोत. सव्यय आणि अव्यय कशाला म्हणतात हे पाहणार आहोत. तर सव्यय म्हणजे काय, तर ज्यामध्ये विकारी आणि सविभक्तिक शब्द असतात. लक्षात घ्या, विकारी आणि सविभक्तिक शब्द. मग सव्यय काय, तर बदलांसह असलेले शब्द, ज्या शब्दांमध्ये वाक्यांमध्ये बदल होतो असे शब्द म्हणजे सव्यय, म्हणजेच विकारी वाक्य. मग याच्यामध्ये जर का उदाहरणं बघायची म्हटली किंवा कोणत्या प्रकारातले ह्याच्यामध्ये शब्द येतात, तर ज्यामध्ये लिंग, वचन, विभक्तीने बदल होतो, ज्यामध्ये लिंग, वचन आणि विभक्ती बदलते, म्हणजे जसं आपण एक वचन, अनेक वचन किंवा लिंग बदला असा आपल्याला प्रश्न असतो. मग ज्यामध्ये बदल होतो म्हणजेच बदलांसह असलेले शब्द, ते शब्द म्हणजे विकारी शब्द किंवा सव्यय. आता आपण अव्यय म्हणजे काय पाहणार आहोत. तर अव्यय म्हणजे काय, तर ज्यामध्ये विकारी आणि विभक्तिक असे शब्द असतात. अव्यय म्हणजेच बदलांशिवाय नसलेले शब्द, ज्यामध्ये बदल होतच नाही, जे शब्द आहेत तसेच येतात. मग ज्यामध्ये कोणते वाक्य किंवा कोणते शब्द प्रकार असू शकतात, तर ज्यामध्ये लिंग, वचन, विभक्तीने बदल होत नाही, त्याच्यामध्ये आपण कोणताही बदल करू शकत नाही, ते शब्द आहेत तसेच वापरावे लागतात. मग ते शब्द म्हणजे काय, तर ते शब्द म्हणजेच अव्यय किंवा अविकारी विभक्तिक शब्द. या पुढील जो मुद्दा आहे तो आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. धन्यवाद.